नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहत आहोत marathi1. आदिवासी संघर्ष समितीच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या भूमिकेविरोधात सोमवारी जळगावातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. दरम्यान राज्य शासनाने काढलेल्या 2019च्या अधिसंख्य पदांबाबतच्या अध्यादेशाची होळी करत जोरदार घोषणा देण्यात आल्या. आदिवासी कोळी जमातीविषयी जाचक GR काढून जर शासन तात्पुरता नेमणुका देत असेल तर आम्ही शासनाच्या धोरणांच्या अध्यादेशाची होळी करत राहू, अशी संतप्त प्रतिक्रिया आदिवासी संघर्ष समितीचे मुख्य संयोजक ॲडव्होकेट गणेश सोनवणे यांनी दिली.
21 डिसेंबर 2019 रोजी जे लोक कायमस्वरूपी सर्व्हिसला होते, कामाला होते, त्यांना घरी पाठवण्याचं आणि त्यांच्याकडनं अनुसूचित जमातीचे जे लोक आहेत त्यांना बोगस म्हणून हिणवून त्यांना घरी पाठवायचं आणि तात्पुरत्या नोकऱ्या देऊन त्यांना कायमस्वरूपी त्यांच्यावर त्यांची उदरनिर्वाहाची जबाबदारी जी आहे त्यांना घरी पाठवल्यानंतर त्यांना आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय या महाराष्ट्र शासनाने ठेवला नाही. म्हणून अशा प्रकारे जर का महाराष्ट्र शासनाची ही भूमिका असेल आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी, हलवा जमातीच्या विषयी, तर अशा जाचक GR काढून जर तात्पुरत्या नेमणुका देत असतील तर महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक GR आणि प्रत्येक धोरणाविरुद्ध आम्ही याच प्रकारे होळी करून आम्ही निषेध व्यक्त करणार आहोत.
जी होळी करण्यात आली, या होळीचा खरा जाळ जो आहे तो महाराष्ट्र शासनाला बसणार आहे, कारण त्यांनी जो आदिवासी कोळी समाज वर जो अन्याय सुरू केला आहे, या अन्यायाच्या विरुद्ध असाच संघर्ष आम्ही सन्माननीय दशरथजी भांडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली कायमस्वरूपी जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही चालू ठेवू.
यावेळी समितीचे मुख्य संयोजक ॲडव्होकेट गणेश सोनवणे, नितीन कांडेलकर, प्रल्हाद सोनवणे, योगेश बाविस्कर, संजय कांडेलकर आदींसह समिती सदस्य तसेच समाज बांधव उपस्थित होते. हेमंत पाटील, marathi1, Jalgaon.